आज शुक्रवार एकवीस जून दोन हजार चोवीस, संत अलॉयसियस गोन्झागा यांची स्मृती. मत्तयलिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, पृथ्वीवर आपल्यासाठी संपत्ती साठवू नका, तिथे कसर आणि जंग खाऊन नाश करतात आणि चोर घर फोडून चोरी करतात. तर स्वर्गात आपल्यासाठी संपत्ती साठवा, तिथे कसर आणि जंग खाऊन नाश करत नाही आणि चोर घरफोडी करत नाही आणि चोरीही करत नाही. कारण जिथे तुझे धन आहे तिथे तुझे मनही लागेल. डोळा शरीराचा दिवा आहे. यास्तव तुझा डोळा निर्दोष असला तर तुझे संपूर्ण शरीर प्रकाशमय होईल, पण तुझा डोळा सदोष असला तर तुझे संपूर्ण शरीर अंधकारमय होईल. यास्तव तुझ्यातील प्रकाश जर अंधार असला तर तो अंधार केवढा. चिंतन. माणूस या जगात संपत्ती साठविण्याचा प्रयत्न का करतो? कारण त्याला आपल्या अंतर्मनी एक सुरक्षिततेची भावना अनुभवायची असते. बँकेत पुरेसे बॅलन्स आले म्हणजे माणसाला सुरक्षित वाटते. दुर्दैवाने एखादा असा प्रसंग येतो की त्याची धनसंपत्ती त्याला कुठलीही मदत करू शकत नाही. एखादा आजार, जीवघेणा अपघात, एखादा शत्रू, एखादी नैसर्गिक आपत्ती, एखादे संकट इतके बलशाली असते की मनुष्य त्याच्या पुढे हात टेकतो. म्हणूनच येशू आपल्याला सांगत आहे की पृथ्वीवर संपत्ती साठवू नका, तर स्वर्गात संपत्ती साठवा. भक्कम शरीरयष्टी आणि उत्तम आरोग्य याचा ध्यास धरा. अंतर्यामी बलसंपन्न व्हा. चांगले सद्गुण अंगीकारा. चांगल्या सवयी लावा. उदात्त ध्येये बाळगा. आपली विचारसरणी उंच ठेवा. सुदृढ परस्पर संबंध प्रस्थापित करा. सात्विक आहार घ्या. उत्तुंग व्यक्तिमत्व घडविण्यासाठी धडपडत राहा. अशाने मनस्थिती भक्कम होते. मग परिस्थिती कशीही असली तर माणूस तिला टक्कर देऊन तिच्यावर मात करू शकतो. प्लेगच्या पार्श्वभूमीवर संत अलॉयसियस गोन्झागांची मरणोत्तर जीवनावरील श्रद्धा सूर्याखाली तळपली ती याचमुळे. मी या जगात कोणत्या प्रकारच्या संपत्तीच्या मागे धावत आहे?